मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
जळगाव जामोद बुऱ्हाणपूर मार्गावरील करोली घाटात बस 100 खोल दरीत कोसळली आहे. या अपघातात 20 ते 25 जण जखमी झाले असून जखमींवर दर्यापूर, मध्य प्रदेश तसेच बुऱ्हाणपूर येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सकाळी बस इंदोर येथून अकोलाकडे जात असताना 5:30 वाजता हा अपघात घडलाय. जळगाव जामोद बुऱ्हाणपूर मार्गावरील दुर्गम अशा करोली घाटात अपघात झाल्यानं मदतकार्य उशिरा सुरू झालं असून मध्य प्रदेश पोलिसांनी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्यात. City News, Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.